छत्रपती शिवाजी महाराज की
जय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर मी अजय भाईजे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. मंडळी, आता सकाळचे वाजले तर 6 वाजले, 6:02 झालेत. आम्ही घरून निघालो 5:30 वाजता. ॲक्च्युली मध्ये थोडा व्हिडिओ करता आला नाही, कारण आम्हाला थोडं लेट झालं होतं, म्हणून घाईघाईत आम्ही निघालो. आणि आम्ही आज चाललो आहे. आज आहे रामनवमी. तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आता चाललो आहे खालापूरला, ज्या ठिकाणी आमचा एक मित्र राहतो आणि त्याच्या इथे आपलं रामाचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आज पालखी वगैरे आहे. तर बोललो थोडी छोटीशी एक भेट देऊन घेऊया, काहीतरी नवीन बघायला भेटेल, ते तुमच्यापर्यंत पोचूया. व्हिडिओ कसा वाटेल तर शेवटपर्यंत बघत राहा. आणि निघूया तर आपण. आपल्यासोबत आपला मित्र आहे यश आणि आम्ही दोघं जण आता बाईकवरून चाललो आहे. तर ही त्याची बाईक आहे आणि आता लवकरच पोचू, जेणेकरून सकाळी लवकर जायचं, कारण सकाळी तो जन्मकाळ उत्सव असतो तो आहे आणि त्यानिमित्ताने आम्हाला लवकर लवकर पोचायचं आहे. तर जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ पुढे बघत राहा. आणि आम्ही आता लगेच निघतोय डायरेक्ट खालापूरला जायला. Bye bye. तर मंडळी, आम्ही अगदी एकदम पथकर नाका या ठिकाणी येऊन पोचलो आहे. थोडा चहा वगैरे पिऊया, थोडा फ्रेश होऊया मस्त. थोडे एक टपरी दिसले आम्हाला, धाबाच आहे, चाय वगैरे पिऊ थोडी. दोन चाय दे, चाय ना. मस्त वाटलं. सकाळी थोडं घाई घाई झालेली, घाईमध्ये आम्ही निघालो दोघं पण. उठायला लेट झालं का, पण आम्ही लवकर उठलो सकाळी 5:30 वाजता आणि निघालो. थोडी चहा वगैरे पिऊया थोडा आता. तर मंडळी, पुन्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली. थोडी चहा वगैरे पियालो, थोडं बरं वाटलं, चांगलं वाटलं. कारण सकाळी आम्ही चहा वगैरे काय घेतली नव्हती, लगेच आम्ही तयारी करून पटापट निघालो होतो घरून. परंतु आम्ही चहा वगैरे केला, थोडा खूप छान वाटलं, थोडं माइंड आज फ्रेश झालं आहे.
एकदम आपल्या कोकणामध्ये जो प्रवास असतो त्याच टाईपचा इकडे पण आहे. शेवटी हे कोकणच आहे. पेण पनवेल सोडलं की पुढे बोलतात ना कोकणच आहे पूर्ण. मंडळी, सूर्यदेवांचं आगमन झालं या ठिकाणी. पहिल्यांदा आता सकाळचा मी बाहेर निघालो आणि व्हिडिओ करतोय, पहिल्यांदा हा ब्लॉग करतोय, कारण सकाळच्या अशा वातावरणामध्ये जरा थोडं फ्रेश वाटतंय, एकदम छान वाटतंय की कुठेतरी असं बाहेर चाललोय मन मोकळेपणाने, थोडं मन मोकळं करायला. हे बघा इकडे, इथून तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर दृश्य बघायला मिळतंय. तर म्हणजे आपण आता वावशी गावामध्ये आलोय, ज्या ठिकाणी आपल्याला यायचं होतं. त्या गावामध्ये रामाचं मंदिर आहे आणि आज रामनवमी आहे. त्या ठिकाणी पालखी वगैरे असते, त्याच्या निमित्ताने आम्ही आलोय. बघूया आजचा दिवस कसा जातो किंवा इकडे आपलं काय काय बघायला मिळतं.
अजून शाबास. इकडे इकडे येता. हा, अजून जोरात. बस, संपले पैसे.
तर फायनली मंडळी आम्ही सकाळी आलो इथे यशच्या मित्राच्या घरी. हा यशचा मित्र आहे आदित्य गुरव आणि त्याचं घर आहे इथे समोर.
आदित्य गुरव.
तर सकाळीच पोचलो आम्ही आणि जरा झोपलो होतो, एकदम फ्रेश वगैरे झालो.
आणि हा अजयचा भाव
आताच उठलो मगाशी थोडा आणि आता मंदिरामध्ये जायचं आहे, कारण आज रामनवमी आहे, त्याच्यामुळं थोडासा मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, आता जन्मोत्सव वगैरे आहे. तर जाऊया जरा मंदिरामध्ये, चला.
नर.
तर पहिल्यांदा आपण कोणत्या तरी गावामध्ये आलो आहे आणि असा ब्लॉग वगैरे करतोय. बघूया आज मंदिरामध्ये कशा प्रकारचा आपल्याला कार्यक्रम बघायला मिळतोय.
त्या मागे दोघांनी
तर आपण आता श्रीराम ग्रामस्थ मंडळ वावोशी इथे आलो आहे, हे बघा. आणि आता मंदिराकडे चाललो आहे. हा पूर्ण गाव आहे.
तुमच्याहून जास्त मीच भिजलेलो वाटतोय मला. हे टाळ्या बघ तुझा गमछा.
तर फायनली आपण आता मंदिराच्या इथे येऊन पोहोचलो आहे. हे रामाचं मंदिर आहे.
हा ना.
3.5 मिनिटं लेट लग्न झाल्यावर जर 14 वर्ष वनवास मिळतो, आपण 2-2 तास पुढे.
अरे यांना उडवतो बघ, गावाचा पिक्चर येणार.
गोष्टींचा त्याग करावा त्याला द्वादशी म्हणतात. आपण नुसतेच नावाची मानकरी महाराज लोकांनी घातली म्हणून अर्जुन झाला की संगत करे सज्जन की तो हो गई दो दो बाल, और संगत करे गधे की तो खा गई दो दो लाल. म्हणून महाराज स्वहिता कारणे संगती साधूची. तसं दुर्वास ऋषी जगातला सगळ्यात महान तपस्वी. नीट ऐका, कोण? दुर्वास. दुर्वास हा कोणाचा पोरगा? हा? अरे तुम्ही ध्यानात ठेवत नाही, हेच आमचं भांडवल आहे. मजा येते महाराज. प्रासंगिक कीर्तन इतके अवघड असतात महाराज. प्रसंगानुरूप जर कळलं नाही तर कीर्तनकार संगत संतन की करो, संगत संतन स्वहिता कारणे संगती साधूची. संगतीनंच माणूस घडत असतो आणि संगतीनं माणूस गर्दी करू नका जास्त.
या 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 लवकर तुम्ही पण.
लवकर गर्दी करू नका. काय माळ घालण्याचा अर्थ एकच अर्थ सांगतो आणि पुढे जातो. माळ कशाची असते? इकडे बघा, बसा ना, या हे मागचे बसा खाली सगळे. तुम्ही बसल्याशिवाय मी कीर्तन संपवणार नाही. मग संध्याकाळी 5 वाजू दे. माहिती एखाद्याला म्हणलं ना दादा अरे माळ घाल ना, तो म्हणतो महाराज मी काही खात नाही पित नाही, मग काय घालायची? आणि तत्व किती आहेत? 36. बारत्रिक ठीक, 36 त्रिक 108, म्हणून माळेला म्हणे 108. विठाला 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 विठाला. राशी किती आहेत? अरे पटपट बोला, राशी किती आहेत? 12. ग्रह किती आहेत? 9. 12 9 अष्टदर्शन, म्हणून माळेला म्हणे 108. विठाला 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 विठाला. ज्याला ज्याला देवाने हात दिले त्यांनी हात वर करा. मंदिरातले बाहेर उभे राहिले, बाजूला उभे राहिले, सगळ्यांनी हात वर करा. ज्यांना ज्यांना देवाने हात दिले त्या सगळ्यांनी हात वर करा. एक ही नारा, एक ही नारा, हर घर में गूंजेगा. ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, बली की. वा, कोकणात असल्यासारखं वाटलं कडे आता. विठाला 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 विठाला. त्या रामाचं नीट आहे का? 10 मिनिटं राहिले फक्त राम जन्माला बरं का. चैत्र नवमीला भर दुपारी 12 वाजता दशरथ राजाच्या महालात आले आणि आईला सांगितलं, आई मी आलोय. म्हणजे असं येऊन चालत नाही. कृष्णाचा अवतार राम अवतार सेम आहे बरं, फक्त कथा वेगवेगळ्या लावल्यात आणि सांगणारे काय झालं, अर्धवट रामायणामुळे आपल्याला लय त्रास आहे. विठाला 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 विठाला. आयोनी संभव नाही काही श्रम, नामयाचा स्वामी प्रगटला. म्हणून भगवान परमात्मा त्या कौशल्याच्या दशरथाच्या महालामध्ये नवमीला भर दुपारी 12 वाजता जन्माला आले. बोला प्रभू रामचंद्र भगवान की. म्हणा बघ. शुक्ल पक्ष ही नवमी उभे सुरवर ते उभे सुरवर ते उभे सुरवर ते.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
थांबा ना एक मिनिट, गंध लावायला सांगतो. वस्त्रातच ठेवा आता. ऐकलंस का? कुठे गुंची कुठे?
झाले राम राज्य काय उणे आम्हाचे, उणे आम्हाचे. धरणी धर
खाली घे, खाली घे, खाली. बांध, गाठ मार, गाठ मार.
स्वप्ने ते तुका कोणी न दखवे गौरा, न दखवे गौरा. तुका म्हणे रामे सुखे दिले आपुले, दिले आपुले. तया गर्भवास येणे जाणे गुंतले, तया गर्भवास येणे जाणे गुंतले. राम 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 सीता राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम.
बसा 2 मिनिटं खाली, 2च मिनिटं खाली.
हळू हळू हळू.
टाळ्या वाजवा जरा पाळणावाल्यांसाठी. क्या बात है.
असं हातात घ्यायचं काय हे, याच्यात देव याच्यात घ्यायचा, पहिले महाराजांना दर्शन द्यायचं आणि मग सगळ्यांना द्यायचं.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. असा आमचा हा प्रवास होता आजचा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तोपर्यंत काळजी घ्या. पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. Bye bye.